नमस्कार, DnyansetuMarathi आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आज आपण इतिहासातील संघटनांविषयी काही माहिती करून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली कामगार संघटना कोणी स्थापन केली? नारायण मेघाजी लोखंडे. हैदराबाद स्टेट काँग्रेसची स्थापना कोणी केली? स्वामी रामानंद तीर्थ. स्वातंत्र्य लढ्यातील तुफान सेना ही महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात स्थापन झाली होती? सातारा. महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यात कोणी प्रतिसरकारची स्थापना केली? क्रांतिसिंह नाना पाटील. भारतीय होमरूल चळवळ कोणत्या देशातील सुरू असलेल्या चळवळीच्या धर्तीवर करण्यात आली? आयर्लंड. अभिनव भारत संघटनेचे मुख्यालय कोठे होते? नाशिक. फॉरवर्ड ब्लॉकची स्थापना कोणी केली? सुभाषचंद्र बोस. भूदान चळवळ कोणी सुरू केली? विनोबा भावे. स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना कोणी केली? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. जाती निर्मूलनासंदर्भात एक गाव एक पाणपुरवठा ही चळवळ कोणी सुरू केली? बाबा आढव. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना कोणत्या वर्षी केली? 1936. 1899 मध्ये राष्ट्रभक्त समूहाची स्थापना कोणी केली? विनायक दामोदर सावरकर. स्वराज्य पक्षाचे अध्यक्ष कोण होते? चित्तरंजन दास. बनारस हिंदू विद्यापीठाची स्थापना कोणाच्या पुढाकाराने झाली? पंडित मदन मोहन मालवीय. मुस्लिम लीग या संघटनेचे संस्थापक कोण होते? नवाब सलीमुल्ला. लंडन येथे इंडिया हाऊसची स्थापना कोणी केली? श्यामजी कृष्ण वर्मा. महाराष्ट्रातील होमरूल चळवळीचे प्रणेते कोण होते? लोकमान्य टिळक. मुंबई कामगार संघाची स्थापना कोणी केली? नारायण लोखंडे. भारत सेवक समाजाची स्थापना कोणी केली? गोपाळ कृष्ण गोखले. स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी 1904 मध्ये कोणती क्रांतिकारी संघटना स्थापन केली? अभिनव भारत. बॉम्बे असोसिएशन या संघटनेची स्थापना कोणी केली? नाना जगन्नाथ शंकरशेठ. स्वामी विवेकानंद यांनी रामकृष्ण मिशनची स्थापना कोणत्या वर्षी केली? 1897. 3 मे 1939 रोजी सुभाषचंद्र बोस यांनी पुरोगामी विचारसरणीच्या कोणत्या पक्षाची स्थापना केली? Forward bloc. स्त्रियांनी स्त्रियांसाठी प्रथम उभारलेली पहिली संघटना कोणती? भारत स्त्री महामंडळ. मुस्लिम लीगची स्थापना कोठे झाली? ढाका. लाला हरदयाळ यांनी गदर संघटनेची स्थापना कोठे केली? कॅनडा. हरिजन सेवक संघ कोणी सुरू केला? महात्मा गांधी. महाराष्ट्रातील पहिली राजकीय संघटना कोणत्या नावाने ओळखली जाते? बॉम्बे असोसिएशन. मुंबई येथील Indian National Trade Union Congress INTUC या कामगार संघटनेची स्थापना कोणी केली? सरदार वल्लभभाई पटेल. होमरूल लीगची स्थापना कोठे झाली? अड्यार.
आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.